श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. माला कमंडलुरधः करपद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगुले डमरू त्रिशूले यस्यस्त ऊर्ध्वकरयोः शुभशंखचक्रे वंदे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तम्. औदुंबरा तळवटी नरसिंहयोगी कृष्णातटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होवुनी समस्त चरित्र पाहे अनन्य जो शरण इच्छित देत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण स्वामी महाराजांचं रसाळ असं चरित्र आपण श्रवण करत असताना आई भगवतीचा, महालक्ष्मी मातेचा आणि नारायण शास्त्रींचा दिव्य असा संवाद चालू आहे. आई लेकाचं जणू काही बोलणं चाललंय. आई भगवती माग माग वर माग म्हणून मागं लागले आणि नारायण शास्त्री मात्र स्वतःसाठी आता काही मागत नाहीत. बघा, अभ्यासच चाललाय संन्यास धर्माचा. मी काल बोलताना म्हणालो, लाभा लाभो जया जयौ. लाभ काय, अलाभ काय, जय काय, पराजय काय, म्हणजे मान सन्मान अपमान लाभ हानी तोटा फायदा या सगळ्याच्या अतीत पलीकडची अशी स्थिती आता अंगी हळूहळू स्थिती दृढ होत चालली आहे. आता माझ्यासाठी म्हणून काही मागणं हा विषयच शिल्लक राहिलेला नाही. नारायण शास्त्रींच्या लक्षात आलं, तो ब्राह्मण साधना करतोय आणि त्याला ते रूप आई भगवतीचं झेपलं नाही, पण भगवती माझ्या करवी त्याला त्याचा अभिष्ट देऊ इच्छिते. आपल्याकडे हे नको घ्यायला, मोठेपणा नको घ्यायला, भगवतीनंच ते त्याला देऊ केलं पाहिजे. म्हणून आई भगवतीची समजूत काढली, आई तूच त्याच्यावर कृपा कर ग, तू तुला असं विचारतेस ना काय पाहिजे, तू त्याला दर्शन दे. त्या ब्राह्मणाला दर्शन मिळालं, तो कृतकृत्य झाला, तो करवीर नगरीतून निघून गेला. पण भगवतीनं मुद्द्याचा प्रश्न विचारला, नारायणा तुला काय देऊ तेवढं सांग. अजून तो म्हणाले प्रश्न अनुत्तरितच राहिलाय, तुला काय पाहिजे ते सांग. वरम ब्रूही, काय पाहिजे रे तुला? लक्षात घ्या, एकतर देवदेवता प्रसन्न होत नाहीत, झाल्या तर वरमब्रूही काय पाहिजे ते माग असं म्हणत नाहीत. आणि जर माग असं म्हटल्यानंतर देवदेवतांनी काय पाहिजे ते माग असं म्हटल्यानंतर प्रसन्न झालेल्या परमेश्वराला तुमच्या आमच्यासारख्या भक्तांना काय मागायचं हेच कळत नाही.
एकतर देवी भगवती प्रसन्न झाली आहे, महालक्ष्मी माता. बघा, आपण देवीच्या दरबारात जेव्हा जेव्हा जातो, आपण किती यादी करूनच जातो देवीच्या दरबारात, रांगेत उभे असताना हे मागूया, ते मागूया, ते मागूया, ते मागूया. इथे प्रकार उलटा आहे. इथे महालक्ष्मी नारायण शास्त्रींच्या मागे लागले. माझे गुरुजी एक फार छान वाक्य सांगायचे, न मागे तयाची रमा होय दासी. जो मागत नाही ना काही, बघा, अंतरी वसता नारायणे लक्ष्मीस काय उणे. रामदास स्वामींची किती सुंदर ओवी आहे दासबोधातली. ज्यांनी नारायण पक्का धरला, ज्यांनी नारायणाच्या चरण चरण घट्ट पकडलेत, ती महान पतिव्रता आहे हो. ती आपल्या पतीला सोडून कसं येईल? ज्यांनी नारायण पक्का धरलाय, ज्यांनी भगवान श्री विष्णूंचे दत्तात्रेयांचे चरण घट्ट पकडलेत, अंतरी वसता नारायणे लक्ष्मीस काय उणे. एकदा नारायण घट्ट पकडला की लक्ष्मी मातेच्या म्हणजे मातृहृदयानं प्रेम करते. आपल्या सर्वांचं सर्वसामान्य जीवांचं चुकतं कुठे? आपण लक्ष्मी पती होण्याचा प्रयत्न करतो. आपण जर लक्ष्मी पुत्र होण्याचा प्रयत्न केला तर भगवती आपल्यावरती आईच्या हृदयानं प्रेम नाही का करणार? इथे भगवती मागे लागली आहे, माग काहीतरी, माग काहीतरी, माग. नारायण शास्त्रींनी खूप विचार केला. प्रसंग असा होता, अरे मी तुझ्या तुझ्या भक्तीने प्रसन्न आहे, तुझ्या भजनाच्या सेवेनं प्रसन्न आहे, काय पाहिजे ते माग, तू जे मागशील ते नारायणा मी तुला देईन. हे शब्द ऐकले आणि मनात ज्याला म्हणतात ना सत्सद विवेक बुद्धी, ती जागृत केली आणि विचारलं, इथून पुढे हा फसवा डाव आहे. आता जर मी द्रव्यादी मागितलं, लग्न व्हावं असं मागितलं, मला आता प्रपंचात अडकायचं नाही, मला आता निवृत्त मार्ग स्वीकारायचा आहे, मला आता बहिर्मुख मन अंतर्मुख करून अत्रिपुत्र दत्तात्रेयांची कृपा संपादित करायची आहे. नृसिंह सरस्वतींच्याकडून संन्यास विधी कसा प्राप्त होईल ती तळमळ, ती आतमध्ये ओढ निर्माण आहे. आणि जर आई भगवती देते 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 म्हणून मागच लागले ना, आणि ती जर काल म्हणाली आहे ना की मला जे गुरु सेवा करतात ते मला फार आवडतात, माझी सेवा करणारे आवडतातच, पण गुरु सेवा करणारे मला अतिप्रिय आहेत, मग आई भगवतीला तेच मागणं इष्ट नव्हे का? आई भगवतीच्या चरणांना अनन्य वंदन केलं आणि काय मागितलंय नारायण शास्त्रींनी मागणं हो. आईला मागतायत, आई जर तू प्रसन्न असशील ना तर मला एकच दे. काय दे? आई भगवती, मी इतका यक्कश्चित जीव आहे, मला काय मागावं तुझ्या चरणाशी तेच आत्ता कळेना असं झालंय, पण मी मागतो ते देशील ना? अरे तुला केव्हापासून सांगते, तू जे मागशील ते देईन, होय ना? मग मला एक दे, मी वाराणसीला असताना तू स्वगृही परत जा. का परत जा? कारण कृष्णा पंचगंगा संगम निवासी राजाधिराज दत्तराज भक्तराज भक्त कामकल्प द्रुम, असे परमकृपाळू श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तुला संन्यासाश्रम देतील आणि ते तुझा आत्मोद्धार तुला घडवून देतील, तुझ्यावर परमकृपा करतील असं माझे सद्गुरू मला वाराणसीला बोलले होते. तुझ्या कृपेनं त्यांच्या मुखातनं आलेलं वाक्य तू खरं करावंस, शीघ्रातिशीघ्र खरं करावंस, एवढं वरदान मला दे. हे मागणं मागितलं. काय मागणं मागितलंय हो. आई भगवतीला इतका आनंद झाला, वावा रे वावा, जगत जननी जगदंबा माग म्हणते, पण व्यवहारातलं पोरानं काही मागितलं नाही. नृसिंह सरस्वती स्वामींची कृपा प्राप्त होऊ द्या. काय मागणं मागितलंय. टेंबे स्वामींनी एक वेगळं स्तोत्र लिहिलंय, कधी योग आला तर त्याच्यावरती चर्चा करूच. महाराज म्हणतात, भावे नमू भावे नमू श्री गुरुच्या पदासी, जे आपदासी हरिदे पदासी, दासी परिश्री, श्री म्हणजे लक्ष्मी, नमी ज्या पदासी यासी भजे तो नमी तो पदासी. अहो त्या चरणाचं स्मरण श्री म्हणजे लक्ष्मी करते, महालक्ष्मी करते, आणि तिला आपल्या पतीचे चरणाचा आश्रय जे भक्त मागतात ते भक्त तिला अतीव प्रिय होतात. मुखातनं भगवतीच्या मुखातनं शब्द आले, तथास्तु, तुला नृसिंह सरस्वती शीघ्रातिशीघ्र संन्यास दीक्षा देवोत, तुझा आत्मोद्धार लवकरात लवकर होवो, पण माझी एक अट आहे, तुला प्रेमाची अट आहे. हे तर होईलच, तथास्तु म्हणून शब्द आलाच. माझी एक इच्छा आहे, ती तुला पूर्ण करावी लागेल. हात जोडले नारायण शास्त्रींनी, आई इच्छा नव्हे, तू आज्ञा कर, काय करू मी तुझ्यासाठी. काय संवाद आहे बघा भगवतीचा आणि नारायण शास्त्रींचा. आई भगवती म्हणते आहे, नारायणी म्हणते, हे पहा, नृसिंह सरस्वती स्वामी तुला शीघ्रातिशीघ्र कृपानुग्रह करतील, पण माझी एक प्रेमाची अट आहे. काय अट आहे? तू संन्यास घेतल्यानंतर करवीर प्रांतात ये, इथे परत ये, आणि मला तुझ्या गोड गळ्यातनं तुझं भजन मला पुन्हा ऐकवायचं आहे. मला हा शब्द दे, तुझ्या गळ्यातून मला भजन सेवा पुन्हा एकदा श्रवण करायची इच्छा आहे, मला शब्द दे. एवढंच ना आई, नक्की येईन, संन्यासोत्तर तुझ्या चरणी सेवेला येईन आणि तुला भजनाची सेवा तुझ्या चरणी करेन. हा लढीवाळ असा संवाद झाला. इथून पुढे एक वेगळीच दिशा मिळाली. काय घडलं? नृसिंहवाडीला पोचले का? होय पोचले. कसे पोचले आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददायीन अशी प्रार्थना नारायण स्वामींच्या चरणी करू. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.